बलात्काराच्या गुन्ह्यातील 1 वर्षापासून फरारी असलेल्या आरोपितास पकडण्यात गुन्हे शाखा कक्ष-2 वसई यांना यश. नायगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 199/2023, भारतीय दंड संहिता कलम 376, 3762N, 506 प्रमाणे या गुन्ह्यातील आरोपित इसम नामे अतुल यादव, राहणार नायगाव पूर्व, नाव व पत्ता माहीत नाही, याने गुन्ह्यातील पीडित फिर्यादी महिला यांना त्यांच्या मैत्रिणीस भेटण्याकरिता नेण्याचा बहाणा करून मुंबई अहमदाबाद महामार्गावरील बाफाणे नायगाव पूर्व येथील SP hotel येथे नेले. तेथे नेल्यानंतर आरोपित याने पीडित फिर्यादी महिलेस कोणते तरी गुंगीकारक पदार्थ मिश्रित ज्यूस पाजून त्यांच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शरीर संभोग करून त्याचा व्हिडिओ बनवला. त्यानंतर तो व्हिडिओ सोशल वेबसाईटवर व्हायरल करण्याची धमकी देत जून 2022 ते 11/7/2023 पर्यंत पीडित महिलेसोबत बाफाणे नायगाव परिसरातील वेगवेगळ्या हॉटेलांमध्ये तसेच दहिसर पूर्व येथील हॉटेलमध्ये नेऊन जबरदस्तीने शारीरिक संभोग केल्याबाबत फिर्यादी यांनी दिनांक 14/7/2023 रोजी 7:02 वाजता दिलेल्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या एका वर्षापासून उघडकीस न आलेल्या नमूद गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग यांनी दिलेल्या सूचना व आदेशान्वये गुन्ह्याचा समांतर तपास चालू करण्यात आला. गुन्ह्याच्या समांतर तपासादरम्यान गुन्ह्यातील आरोपित याचे पूर्ण नाव व पत्ता उपलब्ध नसल्याने गुन्ह्यातील आरोपितास शोधण्यास उपयुक्त माहिती प्राप्त करण्याच्या अनुषंगाने फिर्यादी व गुन्ह्याच्या घटनास्थळात असलेल्या हॉटेलधारक, साक्षीदार या व्यक्तींकडून आरोपीबाबत माहिती प्राप्त करण्यात आली. आरोपिताचे उपलब्ध अपूर्ण नाव, पत्त्याच्या आधारे निरंतर सातत्याने तपास करीत गुप्त बातमीदाराकरवी आरोपिताचे मोबाईल नंबर प्राप्त करून त्याचे तांत्रिक विश्लेषणातून आरोपिताचा ठाव ठिकाणा निष्पन्न करून आरोपित नामे अतुल कुमार जयप्रकाश यादव, वय 25 वर्ष, राहणार रूम नंबर 144, ॲटॉप हिल चर्च जवळ, सायन पूर्व, मुंबई या शिताफीने ताब्यात घेण्यात आले आहे.
सदरची कामगिरी माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 2 वसई युनिटचे पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर प्रकाश शिंदे, सहाय्यक फौजदार रमेश भोसले, संजय नवले, पोलीस हवालदार रवींद्र पवार, प्रफुल्ल पाटील, चंदन मोरे, सचिन पाटील, जगदीश गोवारी, रमेश आलदर, दादा आडके, सुधीर नरळे, प्रशांत कुमार ठाकूर, पोलीस कॉन्स्टेबल अमोल कोरे, महाराष्ट्र सुरक्षा बळ रामेश्वर केकान, अविनाश चौधरी तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर शाखा यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.